नमस्कार मित्रांनो, मी माझ्या शेतामध्ये जे तुतीचा जे तुती जी आहे जे जे रेशीम उद्योगासाठी जी वापरली जाते, तर मी माझ्या शेतामध्ये जी तुती आहे तर तुतीचा वापर असा तर शेळ्यांना चाऱ्यासाठी केलेला आहे बघा. तर अशा प्रकारे मी अशी तुतीची लागवड केलेली आहे. आणि तुतीच्या लागवडीसाठी आपण पाणी देण्याची जी पद्धत आहे तर पाणी देण्याची पद्धत पद्धत तुम्ही अशी पाहू शकता की अशी चार फुटाची सरी केलेली आणि सरीमध्ये इथं पाहू शकता की अशा प्रकारे मी इथं जी मेथी आहे मेथीची भाजीची लागवड अशा प्रकारे केलेली आहे बघा. आणि तुतीचे जे तुम्हाला जे फळं येतं ते फळ दाखवतो तुम्हाला. हे पाहू शकता अशा प्रकारचे जे लाल आणि जे काळं फळ आहे तर हे आपण खाऊसुद्धा शकतो. तुम्हाला दाखवतो बघा. त्यामध्ये जेव्हा आपण तुतीची जी कटिंग करतो तर ते कटिंग केल्याच्या वेळेस जे जे आहे तर तुतीला अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात जे आहेत तर हे असे फळं लागतात बघा. हे हे अशा प्रकारे जे पूर्णपणे जे काळं झालेलं आहे पूर्ण असं ते काळं झालेलं एकदम गोड लागत आहे. आणि जे लाल आहे तर लाल जे आहे ते थोडं आंबट लागतं बघा. आणि इकडे साईडला जे आहे इकडे साईडला आपण जी बाजरी आहे मल्टीपटिंग मल्टी कटिंग बाजरी आहे बघा, तर तिचा खूप वेळा जी आहे ते आपल्याला कापणी करता येते बघा त्या बाजरीची. आणि आपण अशा प्रकारे कुठं कुठं असे जांभळीचे झाडं पण लावले आहेत. अशा प्रकारे इथं बाजरी टाकलेली बघा. आणि रेन पाईपाच्या साहाय्यानं त्या बाजरीला जे आहे बाजरीला पाणी देणं सुरू आहे. हे पाहू शकता इथं जी तुतीची जी आपण कापणी केलेली तुतीचा तुतीला एकदम चांगल्या प्रकारे असे जे फुटवे आहेत तर फुटवे एकदम चांगल्या प्रकारे असे इथं पाहू शकता की अशा प्रकारे एकदम फुटवे पण असे चांगले फुटलेले आहेत बघा.